26 एप्रिलला जिल्ह्यात झालेल्या लोकसभा मतदान प्रक्रियेत धारणी तालुक्यातील अनेक मतदान केंद्रावर अंगणवाडी सेविकांनी दांडी मारल्याची माहिती उघडकीस आली आहे. मतदान बूथवर ड्युटी लावली असताना सुद्धा अनेक जण आपल्या घरी आराम केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. आता याच महत्त्वाच्या लोकसभेत गैरहजर राहणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कारवाई होणार का, याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहे. धारणी तालुक्यातील अंगणवाडी पर्यवेक्षिका यांची तडकाफडकी अंगणवाडी सेविकांची मीटिंग घेऊन प्रत्येक गावातील वोटिंग बूथवर अंगणवाडी सेविका यांची ड्युटी लावण्यात आली होती. मात्र काही अंगणवाडी सेविकांनी बूथवर ड्युटी न करता घरी बसून थंड कूलरचा आनंद घेतला. आता या गैरहजर अंगणवाडी सेविकांवर कार्यवाही मुख्य कार्यकारी किंवा निवडणूक अधिकारी कार्यवाही करणार का, असा प्रश्न उपस्थित झाला आहे. मात्र ज्या अंगणवाडी सेविकांनी आपले कर्तव्य बजावताना संपूर्ण दिवस मतदान केंद्रावर काम केले, त्यांना या निवडणुकीत कोणत्याही प्रकारचा भत्ता शासनाच्या वतीने देण्यात आला नाही, हे सुद्धा विशेष. तरीही अशा अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी प्रामाणिकपणे आपले कर्तव्य बजावले.